Ashadhwari सोहळा सुरू आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी मुक्काम पुण्याहून आता सासवडकडे मार्गस्थ होतोय. आत्ताच ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचा वडकी नाला येथे विसावा झाला आणि याच विसाव्या दरम्यान येथील स्थानिक आमदार संजय जगताप आपल्या समवेत आहेत. त्यांनी देखील वारीचा सहभाग घेतला आहे. दुसरीकडे अधिवेशन चालू आहे, मात्र आपल्या भागातील वारी येते आणि आपल्या वारकऱ्यांची सर्व व्यवस्था नीट होते की नाही आणि उद्या सोपानकाकांचं प्रस्थान देखील आहे, त्या प्रस्थान सोहळ्यात देखील ते उपस्थित आहेत. आज वारीमध्ये सहभागी होत आहे, काय भावना?
खरं म्हणजे दरवर्षीच ही पंढरीची जी वाट आहे ती सासवड मार्गे त्या ठिकाणी जाते आणि माऊली आज दिवेघाट ओलांडून सासवडला 2 दिवस मुक्कामासाठी येणार आहेत. तिथे त्यांचे छोटे बंधू संत सोपानकाका महाराजांचं प्रस्थान उद्या त्या ठिकाणी आहे. आणि आज माझा मतदारसंघ फुरसुंगीमध्ये सकाळी माऊलींच्या पालखीने प्रवेश केलेला आहे आणि आज सगळ्यात अवघड चढण म्हटलं जातं. पुण्यापासून सासवडपर्यंतचं अंतर जवळपास 35 किलोमीटर आहे आणि मुक्काम हा खूप अवघड असतो आणि दरवर्षीच आम्ही सर्व वारकरी बांधवांच्या बरोबर त्या ठिकाणी दिवेघाट चढून येतो. खाली विसावा असतो वडकीला, वडकीच्या विसाव्याला माऊलींचं दर्शन घेऊन दिवेघाट चढतो. आता ते चढायचं काम करतो आणि पुढे आम्ही स्वागतासाठी सगळ्याच पुरंदरवासी यांच्याबरोबर त्या ठिकाणी माऊलींच्या स्वागतासाठी थांबणार आहोत.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
तर त्या सोहळ्यामध्ये काही मागितले की नाही?
निश्चितपणे याच्यासाठी वाचा फोडलेली आहे आणि आम्ही सातत्याने आम्ही सगळी मंडळी संप्रदायातले आहोत आणि आपल्या तरुण पिढीने पण संप्रदायामध्ये गेलं पाहिजे ही खरं म्हणजे आमची सगळ्यांचीच भावना आहे. ड्रगच्या विळख्यामध्ये भयानक पुणे त्या ठिकाणी पेटलेलं आहे. आम्ही मागच्या एक वर्षभर आम्ही सर्वच आमदार त्या ठिकाणी शासनाला ओरडून सांगतोय की सर्वसामान्य तरुण जे आहेत संपूर्ण देशामधून येणारे ते ड्रगच्या विळख्यामध्ये त्या ठिकाणी अडकत चाललेत आणि संप्रदाय कुठेतरी कमी होत चालला आहे. शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज वारीमध्ये जरी आलो असलो, वारी तेवढीच महत्त्वपूर्ण आहे जेवढी सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमधून अनेक वारकरी संप्रदायाचे सर्व मंडळी माऊलींच्या सेवेसाठी आणि पांडुरंगाच्या दर्शनासाठी चालले. त्यांची सेवा करणं, पाणी असेल, त्यांची स्वच्छता असेल, त्यांची राहण्याची सोय असेल, अशा विविध गोष्टींची सोय सुविधा करणं ही प्राथमिक स्वरूपामध्ये आमची सर्वांची जबाबदारी आहे. कारण पुढचे 4 दिवस ही पालखी, माऊलींची पालखी आणि सर्व वारकरी बांधव त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये असणार आहेत. त्यामुळे ती जबाबदारीची जाणीव ठेवूनच त्या ठिकाणी आम्ही आहोत.
4 तारखेनंतर निश्चितपणे विधिमंडळामध्ये ह्या सगळ्या समस्यांवरती त्याच्या ठिकाणी तोंड फोडण्याचं काम आम्ही करूच.
निश्चितच एकीकडे आता वारी सोहळा सुरू आहे, महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये अपेक्षित असं यश मिळालेलं आहे आणि राहुल गांधी देखील आता वारीमध्ये सहभागी होत आहेत. विरोधकांकडे देखील टीका होते आहे की कुठेतरी मताचं राजकारण केलं जाते, कसं बघताय याकडे?
खरं म्हणजे मताचं राजकारण हे बिलकुल नाही आहे. आज मी लहानपणापासून वारीमध्ये आमचा सहभाग त्या ठिकाणी असतोय. अतिशय म्हणजे मी 5 वर्षाचा असल्यापासून वारीमध्ये सोपान काकांच्या सेवेमध्ये आमचा सहभाग निश्चित राहिलेला आहे. त्यामुळे मतांचं राजकारण करणारे खरं म्हणजे आम्ही नाही आहे. परंतु यावर्षी तुम्ही बघाल नेहमीचे येणारे आम्ही सातत्याने, आज माझं वय जवळपास 47 वर्ष आहे, मी 42 वर्ष वारीमध्ये सोपान काकांच्या वारीमध्ये माऊलींच्या स्वागताला त्या ठिकाणी आम्ही 42 वर्ष सातत्याने हजेरी आमची असते.
वारी सहभागी आहे.
काही मंडळी काय असतं की पावसामध्ये जशी गवतं उगवतात ना, तशी काही मंडळी त्या वर्षीच गणेश उत्सव आणि वारी त्यांना दिसते. त्यामुळे मला वाटतं की त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही आहे.